नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
इस्लामपूर येथे कृती समितीच्या वतीनं एसटी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. धरणे आंदोलनामुळे प्रवाशांचे हाल. इस्लामपूर एसटी आगारात शुकशुकाट. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समिती प्रलंबित आर्थिक मागण्यांच्या पूर्ततेसाठी इस्लामपूर आगाराच्या कर्मचाऱ्यांनी इस्लामपूर येथे धरणे आंदोलन चालू केलं आहे. राज्य परिवहन अधिकाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वेतनवाढीच्या दराची थकबाकी त्वरित अदा करा. चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधील उर्वरित रक्कम अदा करा. मूळ वेतनात दिलेल्या पाच हजार पंचवीसशेमुळे झालेल्या विसंगती दूर करण्यासाठी सरसकट पाच हजार रुपये द्या. एस टी कर्मचारी कुटुंबियांना कॅशलेस वैद्यकीय सुविधा, सुधारित जुलमी शिस्त व आवेदन कार्यपद्धतीमध्ये त्वरित बदल करा. विद्यमान एस टी कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना तसेच सेवानिवृत्तींना व त्यांच्या पत्नी सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न धरता वर्षभराचा प्रवास मोफत पास द्या. या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी इस्लामपूरमध्ये धरणे आंदोलन केलं आहे.
कृती समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्र्याबरोबर सात तारखेला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की वीस तारखेला तुमची बैठक घेऊन तुमचा निर्णय घोषित करू. त्यासाठी एक चार बैठकाही झाल्या, त्याचा रोडमॅप तयार केला, परंतु वीस तारखेची बैठक ही लागली नाही. त्यावेळी सात तारखेला ज्यावेळी वीस तारखेच्या बैठकीचं निमंत्रण द्यायचं ठरलं त्यावेळेसला कृती समितीकडून धरणे आंदोलनाचं तीन तारखेचं नोटीस दिलं होतं. तीन तारखेपर्यंत निर्णय नाही झाला तर कृती समिती धरणे आंदोलन करल. त्या धरणे आंदोलनाला प्रतिसाद देत महाराष्ट्रातील किंवा आमच्या इस्लामपूर डेपोतील नव्वद टक्के कर्मचारी धरणे आंदोलनात सामील झालेले आहेत. आमच्या मागण्या अशा आहेत की बाबा आम्हाला दोन हजार अठरापासनं डी एचा फरक नाही. दोन आमचं जे मध्ये जे तिने वे वेतन श्रेणी डिक्लेअर केली दोन म्हणजे अडीच चार पाच ह्याच्यात तफावत अशी झाली की ज्युनियर लोक सिनियर लोकांपेक्षा वर गेली. सेवा ज्येष्ठता डावलून ही वेतन श्रेणी झाली तर सेवा ज्येष्ठतेनुसार सरसकट वेतन श्रेणी राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन द्या. दुसरी दोन हजार सोळाच्या करारातली अठ्ठेचाळीस एकोणपन्नास कोटीचं जे पॅकेज डिक्लेअर केलं होतं ते त्या पॅकेजमधली जी उर्वरित शिल्लक रक्कम आहे जवळपास तीन हजार कोटीची ती रक्कम शिल्लक आहे, त्याचा फरक तोही दिलेला नाही. त्यापेक्षा दुसरं असं की दोन टक्के तीन टक्के घरभाडं ह्याच्यातला जो फरक होता तोही दोन हजार अठरापासून दिला गेला नाही. त्यामुळं लोकांच्यात उद्रेक आहे, लोकांच्यात अस अशांतता आहे. त्यामुळं हे धरणे आंदोलन यशस्वी होत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्याद्वारे एवढंच निवेदन आहे की एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्या.